संपूर्ण जगाचा व्यापार डॉलरमध्येच का होतो? काय अमेरिका जगाची आर्थिक महासत्ता बनली? आणि तुमच्या खिशातील रुपयांची किंमत नेमकं ठरवतं तरी कोण? या सर्व प्रश्नांची उत्तरं लपलेली आहेत अमेरिकेच्या एका हॉटेलच्या एका खोलीत, जिथे चव्वेचाळीस देशांचे प्रतिनिधी गुप्तपणे एकत्रित आले होते. आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही उलगडणार आहोत जगाच्या इतिहासातील सर्वात मोठे आर्थिक game plan, the Bretton Woods Conference. एकोणीसशे चव्वेचाळीसचे ते वर्ष होतं. संपूर्ण जग दुसऱ्या महायुद्धाच्या आगीत होरपळत होतं. एका बाजूला बॉम्ब पडत होते तर दुसऱ्या बाजूला संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था रसातळाला गेली होती. भूक, गरिबी आणि महागाईमुळे संपूर्ण जगाचा श्वास गुदमरत होता. अशातच महायुद्ध संपण्यापूर्वीच संपूर्ण जगाला वाचवण्यासाठी एक आराखडा तयार करण्यात आला. एका अशा परिषदेचे गठन करण्यात आले जिच्यामुळे I am F म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधी आणि जागतिक बँकेसारख्या संस्था अस्तित्वात आल्या. हा एक असा जागतिक करार होता ज्याने भारताच्या अर्थव्यवस्थेचे भविष्यही ठरवले. ही कहाणी आहे त्या बावीस दिवसांची, ज्या बावीस दिवसांना आपण म्हणू शकतो की त्या बावीस दिवसांनीच, म्हणजे वर्तमानाला घेऊन आपण म्हणू शकतो की त्या बावीस दिवसांनीच जगाच्या पुढचा ऐंशी वर्षाचा नसीब काय असणार आहे हे ठरवलं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत the Bretton वुड्सचा तो रंजक इतिहास. नमस्कार, मी मयूर आणि आपण पाहतात एम एम न्यूज. दुसरं महायुद्ध संपत आलं होतं आणि संपूर्ण जगाची आर्थिक स्थिती पूर्णपणे कोलमडली होती. आणि अशामध्ये जगाचा व्यापार परत सुरू कसा करायचा आणि चलनांची किंमत कशी ठरवायची ह्या सर्व प्रश्नांची उत्तर शोधण्यासाठी जगातील प्रमुख देशांचे प्रतिनिधी एकत्रित आले होते. ही परिषद नेमकी काय होती आणि ह्या परिषदेचे आमच्या खिशांवर काय परिणाम झाला? परिषद समजण्यापूर्वी आम्ही परिषदेची पार्श्वभूमी सर्वात आधी जाणून घेऊ. एकोणीसशे तीस मध्ये संपूर्ण जगाने म्हणजेच पहिल्या महायुद्धाच्या नंतर संपूर्ण जगाने महान मंदी पाहिली होती आणि अनेक देश आपापल्या देशाची चलने स्वस्त करून इतर दुसऱ्या देशांवर मात करण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर आलं दुसरं महायुद्ध, ज्याने युरोप आणि आशियातील अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त केल्या. आता आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी कोणताही ठोस नियम उरलेला नव्हता. जर लगेच कोणताही पाऊल उचलला गेला नाही तर पुन्हा एकदा पुन्हा जग तिसऱ्या महायुद्धाकडे किंवा एका मोठ्या आर्थिक विनाशाकडे सरकलं असतं. आणि म्हणून अमेरिकेने पुढाकार घेतला. तारीख होती एक जुलै एकोणीसशे चव्वेचाळीस. अमेरिकेच्या हॅम्पशायर राज्यातील एका शांत शहरात, ज्याचं नाव होतं ब्रेटन वुड्स, आणि त्यामधील एका माउंट वॉशिंग्टन नावाच्या हॉटेलमध्ये ही बैठक सुरू झाली. या बैठकीमध्ये एकूण चव्वेचाळीस देशांचे सातशे तीस प्रतिनिधी उपस्थित होते आणि विशेष म्हणजे ही संपूर्ण बैठक दोन महान विचारवंतांच्या उपस्थितीमध्ये पार पडली जात होती, ज्यामध्ये ब्रिटनचे प्रसिद्ध अर्थशास्त्रज्ञ जॉन मेनार्ड केन्स आणि अमेरिकेचे हॅरी डेक्स्टर व्हाईट या दोघांनी मिळून जगासाठी एक नवीन आर्थिक आराखडा तयार केला. या बावीस दिवसाच्या चर्चेमधून दोन महत्वाच्या संस्थांचा जन्म झाला, ज्यांना आपण वर्तमानात ब्रेटन वुड्स ट्विन्स म्हणूनही ओळखतो. ज्यामधील पहिली संस्था आहे आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजेच I am F. याचं काम होतं जगातील चलनांच्या विनिमय दरात म्हणजेच एक्सचेंज रेटमध्ये स्थिरता राखणं. जर एखाद्या देशाकडे परकीय चलन संपलं तर त्याला मदत करणं. आणि दुसरी संस्था आहे जागतिक बँक, ज्याला आपण वर्ल्ड बँक म्हणूनही ओळखतो. याचं पहिलं नाव होतं I B R D. या बँकेचं काम होतं युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या देशांची पुनर्बांधणीसाठी आणि विकासासाठी कमी व्याजात कर्ज देणं. आपल्याला वर्तमानात आजही पाहावयास मिळते की या दोन संस्था जगाच्या अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यामध्ये मोठी भूमिका बजावतात. या परिषदेने एक क्रांतिकारी निर्णय घेतला आणि तो म्हणजे फिक्स्ड एक्सचेंज रेट सिस्टम. ठरलं असं की अमेरिकन डॉलर आता सोन्याशी जोडलं गेलं आणि त्यावेळी त्याचे दरही ठरवलं गेलं, पस्तीस डॉलर म्हणजे एक औंस सोने. बाकीच्या सर्व देशांनी आपले चलने डॉलरशी जोडली. यामुळे अमेरिकन डॉलर हे जगातील सर्वात शक्तिशाली चलन बनलं आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात डॉलरचा वापर अनिवार्य झाला. ही व्यवस्था एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत चालू होती. जरी एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सोन्याचा नियम बदलला असला तरी I am F आणि जागतिक बँक आजही कार्यरत आहेत. भारतासारख्या विकसनशील देशांना वेळोवेळी ह्या संस्थांकडून मोठे अर्थसहाय्य मिळाले आहे. तर मित्रांनो, हे हा होता आजचा व्हिडिओ, जिथे आपण सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न केला की काय आहे the Bretton Woods conference. व्हिडिओमध्ये काही चुका झाल्या असतील तर माफ करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.